नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पांडे, ITC प्रतिनिधी, अकोला मूर्तिजापूर, तुम्हाला घेऊन आलेला आहे एका शेतामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता की आधी इथे रब्बी हंगामामध्ये हरभरा हे पीक घेण्यात आले होते व हरभरा हे पीक घेत असताना इथे जो डाबरीचा भाग आहे तिथला हरभरा पूर्णतः खराब झाला होता व खराब झाल्यामुळे बरीचशी जागा रिकामी राहिली होती व ह्या रिकाम्या जागेचा सदुपयोग कसा करून घ्यायचा हे या शेतकऱ्यांनी केले आहे. इथे तुम्ही पाहू शकता की जो प्लॉट हरभऱ्याचा खराब झालेला होता त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केली होती आणि कांदा पीक लागवड केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता की फार जोमाने इथे कांदा पीक हे आलेलं आहे. म्हणजे रिकामी जागा झाल्यानंतर शेतकरी हताश न होता इथे त्यांनी कांदा लागवड करून कांद्याचं उत्पन्न चांगल्या प्रकारे घेतलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITCMAARS हे ॲप डाउनलोड करा आणि अशीच माहिती मिळवा. धन्यवाद.